आजच्या जागतिक वन दिनानिमित्त जमलेले सर्व निसर्गप्रेमी मित्र आणि मैत्रिणींनो, आज जागतिक वन दिवस साजरा करण्याची वेळ आपल्यावर का आलेली आहे? सर्वप्रथम मी काही लांबलचक भाषण सांगणार नाही. तोरडमल सरांनी यापूर्वीच सर्व वनांचं जे काही महत्त्व आहे ते सांगितलेलं आहे, परंतु मी तीन चार गोष्टी इथं नमूद करू इच्छितो की आपल्यावर ही वेळ का आलेली आहे. याला प्रामुख्याने चार पाच कारणं आहेत, म्हणजे आपल्याला पण माहिती आहे, वाढतं प्रदूषण, निसर्गात झालेले बदल, वाढतं तापमान, वारंवार पडणारे दुष्काळ आणि या सर्व गोष्टींना एक प्रमुख कारण म्हणजे विकास आणि औद्योगिकरणाच्या नावाखाली जे बेसुमार जंगलतोड झालेली आहे त्याचे हे दृश्य परिणाम आहेत. भारताची समस्या आहे असं नाही, ही जागतिक लेवलची समस्या आहे. फक्त भारतातच जे पर्यावरण आहे ते सुदृढ असून चालणार नाही, तर ते जागतिक लेवलला सुदृढ झालं पाहिजे. आणि याच उद्देशाने जी युनोची संघटना आहे, संयुक्त राष्ट्र संघटना, ज्याचं न्यूयॉर्कला मुख्यालय आहे, त्यांनी 2012मध्ये एक ठराव संमत केला आणि जागतिक वन दिवस हा 21 मार्च रोजी साजरा करायचा आणि तेव्हापासून 2013पासून आपण हा साजरा करत आहोत. आता एक विचार केला तर आपण जे म्हणजे 80-90च्या दशकात जे विद्यार्थी होते ते सुरुवातीला जे प्रामाणिक विद्यार्थी होते ते वर्षभर बेल लावून अभ्यास करायचे, पहाटे उठायचे आणि त्याच्यातले काही विद्यार्थी असे राहायचे की परीक्षेजवळ आल्यावरच अभ्यास करायचे बेल लावून. त्यावेळेस काही मोबाईल वगैरे नव्हते. युनोने ही बेल वाजवलेली की तुम्ही वर्षभर काम केलं पाहिजे आणि 21 मार्च इथे घड्याळाची बेलच समजायची आणि आपण निसर्गाच्या प्रती जनजागृती व्हावी आणि मोठ्या प्रमाणावर या वृक्षारोपण व्हावं या उद्देशाने गावकऱ्यामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने वन विभाग, सामाजिक वनीकरण, वेगवेगळ्या संघटना, राष्ट्रीय हरित सेना, शाळा कॉलेजेसच्या माध्यमातून ही जनजागृती होत असते. आज सरांनी सांगितलं की 20% जंगल फक्त भारतात शिल्लक आहे आणि जे काही 13% जंगल अजून वाढायला पाहिजे निसर्गाचे समतोल राखण्यासाठी, तर ते काम हे सामाजिक वनीकरण आणि विविध संघटना, सामाजिक संघटना, स्वयंसेवी संघटना आणि NGO मार्फत आपण वर्षभर करत असतो, ते करायला पाहिजे. तर आजच्या या कार्यक्रमानिमित्त मला जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्राचार्य साहेब आणि आपली जी सामाजिक संघटना आहे त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.